साधसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी, आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की कोणी कसाही वागला तरी मला त्याच्याशी चांगलंच वागायचं आहे, परंतु चांगलं वागता येत नाही, मन अस्वस्थ होतं. असं का? याची काय कारणे आहेत आणि त्याच्यावरती काय उपाय करता येतील का? याच्यावरती आजचा आपण हा व्हिडिओ बनवूयात. एका बहिणजींचा सुद्धा अत्यंत सुंदर असा प्रश्न आला होता की मित्रांवरती मला राग करायचा नाही आहे, मला मनामध्ये सहनशीलता ठेवायची आहे, परंतु समोरून व्यक्ती जर मला त्रास देत असेल तर मला मी त्या ठिकाणी रिॲक्ट होते. मला त्या ठिकाणी सहनशीलता ठेवायची आहे, रिॲक्ट व्हायचं नाही. मी सहनशीलता कधी कधी ठेवतेही, परंतु मला आतून खूप अस्वस्थ होतं, असं का? तर त्याचं उत्तर आपण शोधणार आहोत. हा जो अनुभव असतो ना तो प्रत्येक जणाचा आहे. आपल्याला भक्ती करत असताना सगळ्यांना असं वाटतं की सहनशीलता खूप महत्त्वाची आहे आणि आपल्याला हेही माहीत आहे की कोणी कसाही वागला जर मी शांत राहिले, स्थिर राहिले तर मला खूप सुकून फिलिंग होते, सुकून वाटतो, मला खूप सुंदर वाटतं, पण तरीही आपल्याला ते जमत नाही. तर त्याची कारणे काय आहे काय आहेत हे आपण बघूयात. की मला चांगलंच राहायचं आहे ही जी हा जो विचार आहे ना, हा विचार तुमच्या मनामध्ये आला किंवा माझ्याही मनामध्ये आला तर समजून जायचं की ही आपल्या विचारांची महानता आहे. जवळजवळ ही इच्छा जरी आपल्या मनामध्ये जागृत झाली तर त्याच्यावरून आपण समजायचं की आपल्या हृदयामध्ये खूप प्रेम आहे, समज आहे, शांती आहे आणि आध्यात्मिक परिपक्वता आधीपासूनच आहे, फक्त आपल्याला ती उजागर करायची आहे. कारण ही जी समज आहे ना, हे ज्याला वाटतं ना त्याच्यामध्ये ही परिपक्वता ऑलरेडी आहे, परंतु हे जे मोहमायेमुळं काय झालेलं आहे तर आपल्या त्या परिपक्वतेवरती जळमट आलेली आहेत. पण अडथळा कुठे येतो? कोणी कसं बोललं, कसं वागलं की मन लगेच प्रतिक्रिया देतं. मन चांगलं आहे पण संस्काराची प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. म्हणजे समोरून कशीही व्यक्ती वागत असली तरी त्या ठिकाणी रिॲक्ट करताना आपल्याला प्रॅक्टिसची गरज आहे. म्हणून तर संत तुकाराम महाराज देखील म्हटले की प्रॅक्टिस आपण करत राहिलं की आपल्याला यश हे मिळतंच. त्यासाठी आपल्याला अभ्यास महत्त्वाचा आहे. अभ्यासाशिवाय काहीच शक्य नाही. म्हणून मी चांगलं राहायचं आहे तरी का जमलं नाही असं प्रत्येकाला वाटतं. त्याचं कारण काय आहे तर भावना जास्त संवेदनशील आहेत. जे मन भावनिक असतं ते लगेच दुखावतं. आपलं जे मन आहे ते मन खूप संवेदनशील आहे. त्याच्यामुळं दुसरं कोणी बोललं की आपल्या लगेच मनाला लागतं आणि आपलं मन दुखावतं. दुसरं कारण काय आहे तर जुन्या संस्कारांचा वेग. बहुतेक लोक राग देतात कारण ते जुन्या जन्माचे किंवा शक्तिविहीन संस्कार आहेत. किंवा एखादी व्यक्ती जर आपल्याला समोरून त्रास देत असेल तर त्या व्यक्तीचे जे संस्कार आहेत ते संस्कार शक्ती नाही आहे त्या आत्मेमध्ये, म्हणून ते तसे संस्कार आहेत. तिसरं जे आहे की त्याचे पूर्व जन्माचे काहीतरी त्यांच्यासोबत कर्म आहे, आपलं त्याच्यासोबत काहीतरी कर्म आहे म्हणून ते आपल्यासोबत आहेत. यामुळं काय होतं, आपण समोरचं वर्तन त्याचा पार्ट आहे हे आपण विसरतो. कधी कधी काय होतं बघा, एखादा ड्रामा आहे, ड्रामामध्ये प्रत्येकाला वेगवेगळा पार्ट आहे. एक रावण आहे, एक राम आहे. रावणाचा देखील पार्ट आहे म्हणून तर रामाला किंमत आहे ना. आता आपण असं म्हटलं की रावणाचा पार्ट मला अजिबात आवडत नाही, तो कोणीही करायचा नाही तर चालेल का? तर नाही आहे. सगळ्या प्रकारचे लोक आहेत. मग आपल्याला चांगला पार्ट दिला आहे तो आपण चांगला बजावायचा. ही जरी भावना मनामध्ये जागृत झाली तरीसुद्धा मन अस्थिर होत नाही. त्याच्यानंतर स्वमान म्हणजे आपण स्वतःचाच आदर करत नाही. सेल्फ रिस्पेक्ट आपल्या मनामध्ये कमी आहे. जेव्हा आपल्या मनामध्ये सेल्फ रिस्पेक्ट कमी असतो, आपण स्वतःलाच स्वतःवरती प्रेम करत नाही, स्वतःची इज्जत करत नाही, तेव्हा आपण इतरांच्या शब्दांनी लगेच कमकुवत होतो. हे सुद्धा एक कारण आहे. किंवा आपण आध्यात्मिक चिंतन कमी करतो, त्यावेळेस आपली प्रतिक्रिया लगेच तयार होते. जी व्यक्ती आध्यात्मिक चिंतन जास्तीत जास्त करते ना, त्या व्यक्तीमध्ये सहनशीलता उद्भवते. परंतु जर त्याची कमी असेल तर मात्र सहनशीलता मनामध्ये निर्माण होत नाही. आपण लगेच कुठल्याही गोष्टीला रिॲक्ट करतो. तर या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला काय दिसतं की आपलं मन वाईट नाही, फक्त प्रशिक्षण आपल्याला कमी आहे, आपल्याला त्याच्यावरचा अभ्यास कमी आहे. तर मला ते कसं जमल मग?
तर त्याच्यावरती काही थोडेसे प्रॅक्टिकल उपाय आहेत, सहनशक्ती कशी वाढवायची ते आपण पाहूयात. आणि हे जे उपाय आहेत ते शंभर टक्के काम करतात. त्यामध्ये पहिला बघा, स्वतःला रोज हे तीन संस्कार द्यायचे किंवा आपण रोज आपल्या मनाला हे समजावायचं. रोज दोन तीन मिनटे बसून शांत बसून हे करायचं आहे की मी शांत आत्मा आहे, समोरचं वर्तन हा त्याचा संस्कार आहे, माझा नाही. मला शांत राहून प्रेमानंच त्याला रिॲक्ट करणार करण्याचा माझा संस्कार आहे. त्याचा संस्कार आहे त्याला दुसऱ्याला त्रास देणं, परंतु माझा संस्कार आहे दुसऱ्याला प्रेम देणं. मी प्रेमानेच वागणार, प्रतिक्रिया देणार नाही. आणि जे काही समोरून काही व्यक्ती येत असतील ते या सृष्टीच्या जो ड्रामाचा जो चक्र आहे, कर्माचं जे चक्र आहे त्याच्यानुसार ते योग्य आहे. आणि हा जो ड्रामा सुरू आहे सृष्टीचा तो कल्याणकारी आहे. कारण समोरून एखादी व्यक्ती जर माझ्याकडे मला माझ्या कशासाठी म्हणजे माझ्यातली सहनशक्ती जागृत करण्यासाठी येत असेल किंवा माझ्यामध्ये असलेली सुप्त शक्ती जागृत करण्यासाठी येत असेल, त्यामुळे जेही होत आहे ते चांगलंच होत आहे. ज्यावेळेस एखादी व्यक्ती आपल्याला वेडवाकडं काहीतरी बोलते त्यावेळेस लगेच रिॲक्ट व्हायचं नाही. त्या ठिकाणी तीन सेकंद पॉज घ्यायचा. आणि हे जे आहे ना ते सर्वात शक्तिशाली साधन आहे. कोणी कसंही बोललं तरी एक दोन तीन तीन सेकंद दिला की मनाला एवढा वेळ दिला की स्वतःला शांत ठेवणं शक्य होतं. आणि त्यावेळी आपण परमात्म्याची आठवण काढायची, कारण परमात्म्याची आठवण जर त्या ठिकाणी काढली तर परमात्म्याची जी शक्ती आहे ती शक्ती आपल्यामध्ये येते. त्या ठिकाणी आपण नामस्मरण करू शकतो, त्या ठिकाणी आपण परमात्म्याचं आव्हान करू शकतो. त्यावेळी आपल्यामध्ये ती शक्ती जागृत होते. किंवा आपण त्या ठिकाणी म्हटलं की मी शांत आत्मा आहे, स्थिर आहे, कोणी कसाही वागला तरी मला मात्र शांत राहायचं आहे, स्थिर राहायचं आहे, मला माझी स्थिती बिघडू द्यायची नाही. अशा पद्धतीने आपल्या त्या ठिकाणी विचारांना ब्रेक लागेल. तिसरं आहे, समोरच्याचा संस्कार ओळखा आणि स्वतःशीच बोलायचं. कोणी ओरडतं तेव्हा तुम्ही स्वतःला म्हणायचं की ही आत्मा आज अस्थिर आहे, कमकुवत आहे, कमजोर आहे, तो मला दुखावण्यासाठी नाही हे बोलत. तो कशासाठी बोलतोय? कारण तो कमजोर आहे, त्याची अवस्था कमजोर आहे. परंतु मी मात्र स्थिर राहणार, कारण मी शक्तिशाली आत्मा आहे.
ही जी संकुचित दृष्टी आहे ती बदलली की आपलं मनही परिवर्तन होतं. मनाला एक छान पद्धतीनं ट्रेनिंग मिळतं आणि मनामध्ये सहनशक्ती जागृत होते. चौथा उपाय आहे स्वतःची किंमत वाढवायची, सेल्फ रिस्पेक्ट प्रॅक्टिस. ज्यावेळेस आपण ध्यान करतो, मेडिटेशन करतो किंवा आपलं कामकाज सुरू असतं त्यावेळेस स्वतःला म्हणायचं आहे की मी परमात्म्याचं लेकरू आहे, परमात्म्याचं संतान आहे मी, आणि माझ्या बोलण्यापेक्षा माझं शांत राहणं हीच माझी ताकद आहे. जसा माझा प्रभू परमात्मा आहे तशीच मी सुद्धा आहे. माझ्यामध्ये प्रचंड शक्ती आहे अशी, आणि मी महान आत्मा आहे, मी साधारण आत्मा नाही. माझ्याकडून खूप महान कार्य घडणार आहे. त्यासाठी माझ्यामध्ये सहनशक्ती असणं फार गरजेचं आहे. त्यावेळेस आपण स्वतःला किंमत देऊ, छान छान संकल्प देऊ, त्यावेळेस ते छोट्या छोट्या गोष्टींवरती ढळत नाही. आपलं ज्यावेळेस आपण मोठे मोठे संकल्प देतो त्यावेळेस आपली दृष्टी सागरासारखी होते. जसं सागर काय करतं, सगळ्यांना सामावून घेतं, तसंच आपलं मनसुद्धा मग हळूहळू सगळ्यांना सामावून घ्यायला सुरुवात करतं. पाचवा जो उपाय आहे की रोज सकाळी दहा मिनिटे परमात्म्याची आठवण काढायची किंवा नामस्मरण करायचं. परमात्म्याची आठवण काढली की ती बूस्टरसारखी आहे. आपण आठवण काढली की मन शक्ती परमात्म्याकडून घेतं आणि शक्ती मिळाली की प्रतिक्रिया कमी होते आणि त्यावेळेस आपल्या मनामध्ये शांतता टिकते आणि चांगलं वर्तन सहज शक्य होतं. त्यामुळे परमात्म्याची आठवण हे खूप शक्तिशाली साधन आहे. त्याच्यामुळे आपल्यामध्ये सहनशीलता जागृत होते. सहावा उपाय आहे छोट्या छोट्या प्रसंगामध्ये अनुभव घ्या. मग हळूहळू मोठ्या प्रसंगामध्ये सुद्धा सहनशीलता आपल्यामध्ये निर्माण होते. उदाहरणार्थ कोणी वस्तू जागेवर ठेवत नाही, मुलं ऐकत नाहीत, ट्रॅफिकमध्ये वाट पाहावी लागते, व्हॉट्सअपला उत्तर उशिराने मिळत असेल, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ही सिच्युएशन पाहिले की मनाला सांगा ही माझी प्रॅक्टिकल परीक्षा आहे. आता माझी ही परीक्षा आहे की कोणी माझ्यासमोर कसाही आला तरी मी त्या ठिकाणी शांतच राहायचं, बघू मी कशी या परीक्षेमध्ये पास होऊ शकते. ह्या स्वतःला छोट्या छोट्या परीक्षा समजल्या ना की या छोट्या छोट्या परीक्षांमधून आपण पास झाले की मोठी परीक्षासुद्धा आपण सहज पास करतो. त्यासाठी छोट्या छोट्या परीक्षांमध्ये प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर चौथा उपाय आहे, तुम्हाला का वाटतं मला जमूनही मी चांगल्या प्रकारे वागत नाही? कारण तुम्ही मुळातच खूप चांगली व्यक्ती आहात. चांगल्या मनाला त्रास जास्त होतो. जी व्यक्ती संवेदनशील आहे ती प्रेमळ आहे आणि चांगल्या व्यक्तीलाच त्रास होतो या गोष्टीचा. तुमच्यात चांगला संस्कार आधीपासूनच आहे, पण शक्ती मात्र कमी आहे.
तर ती शक्ती आपल्याला जागृत करायची आहे आणि ती शक्ती आपल्याला परमात्म्याकडून मिळवायची आहे. त्यासाठी राजयोगाचा अभ्याससुद्धा आपण करू शकतो. राजयोगातून आपण परमात्म्याची शक्ती मिळवतो. ते राजयोग मेडिटेशनचा अभ्यास आपण या ठिकाणी करू शकतो. त्याच्यातून आपण परमात्म्याची एनर्जी आपल्यामध्ये मिळवतो. आणि जर आपण अशा पद्धतीने प्रॅक्टिस सुरू केली की पंधरा दिवसामध्ये आपल्याला फरक जाणवायला लागतो. तीस दिवसामध्ये प्रतिक्रिया आपली सत्तर टक्के कमी होते आणि पंचेचाळीस दिवसामध्ये स्वभाव आपला बदलायला लागतो. सा विज्ञानानुसार जर आपण एक गोष्ट जर पंचेचाळीस दिवस जर केली तर पंचेचाळीस दिवसामध्ये आपलं पूर्ण परिवर्तन होतं. पाचवा जो उपाय आहे तो छोटासा मंत्र बघा, पण तो खूप प्रभावी आहे. कोणी काहीही बोललं तरी त्या ठिकाणी मनामध्ये म्हणायचं की मला वागायला कोणी शिकवत नाही, मी तर आत्मा आहे, माझं मूळ स्वरूप प्रेम स्वरूप आहे. हा जो मंत्र आहे तो मनाचं रक्षण करतो. ही जी प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस जर आपण केली तर आपल्याला सहनशीलता ठेवायला नक्की जमेल. आपलं मन खूप संवेदनशील आहे, फक्त त्याला दिशा आणि शक्ती हवी आहे. अशा पद्धतीने आपण सहनशक्ती वाढवण्यासाठी या गोष्टींचा वापर आपण करू शकतो किंवा या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आपण आणू शकतो. जर आपल्याला शक्तिशाली व्हायचं असेल तर आपण एकवीस दिवसांचा सुद्धा अभ्यास आपण करू शकतो. एकवीस दिवसामध्ये जर एकवीस दिवस जर आपण ह्या गोष्टी पाळल्या तर आपल्याला आपल्यामध्ये सहनशीलता जागृत होण्यासाठी मदत होईल. तर एकवीस दिवस आपल्याला काय करायला लागेल तर ते आपण पाहूयात. बघा, एकवीस दिवसांचा सहनशक्तीचा अभ्यास कार्यक्रम आपण थोडक्यात बघूयात की काय करायचं. रोजच्या दिवसाचे तीन भाग करायचे, सकाळ दिवस, सकाळ सकाळचा, दुपारचा आणि रात्रीचा. सकाळचं काय करायचं, परमात्म्याकडून शक्ती मिळवायची म्हणजे मेडिटेशन करायचं.